shivaji महाराजांच्या आयुष्यावर बोलायचं झालं तर त्यांच्या आयुष्यातला कदाचित प्रत्येक प्रसंग, प्रत्येक दिवस हा कदाचित आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. ती shivaji महाराजांची अफजल खानाची भेट असो की shivaji maharaj आग्र्याला गेले औरंगजेबाला भेटायला आणि तिथून ते वापस आले ते असो, दक्षिण दिग्विजय असो, का हरतलब खानासोबतचं युद्ध असो की कुठलंही कुठलाही प्रसंग असो, कदाचित प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतो. पण त्यातूनही मला वाटलं की पन्हाळगडाची गोष्ट आज सांगावी, कारण पन्हाळगडावर जे घडलं तो फार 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 बिकट प्रसंग होता. त्याच्या आधी जे घडलं तोही तेवढाच बिकट प्रसंग होता. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला shivaji maharaj आणि अफजल खान याची भेट ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि त्याच्यात अफजल खानाचा वध shivaji महाराजांनी केला. त्या दिवशी फक्त अफजल खानाचा वध नाही झाला, त्या दिवशी shivaji महाराजांनी अफजल खानाचं अख्खं सैन्य बुडवलं. प्रतापगडापासून तर पन्हाळगडापर्यंतचा जो मुलूख आहे आणि त्या मुलुखात असलेले आदिलशाहीचे जेवढे किल्ले आहेत ते shivaji महाराजांनी घेतले, जिंकून घेतले. तो एक प्रचंड मोठा पराक्रम आहे. फार कमी दिवसात फार मोठा पल्ला shivaji महाराजांनी आणि त्यांच्या सैन्याने गाठलेला आहे. आदिलशाहीनी shivaji महाराजांवर अजून एका मोठ्या सरदाराची नेमणूक केली. त्या सरदाराचं नाव होतं सिद्दी जौहर. सिद्दी जौहर किंवा सिद्दी लोक जे होते ते मुळातले ॲबिसिनियन्स, इथिओपियामध्ये त्यांचं ओरिजिन आहे. गुलाम म्हणून ते त्या लोकांना इकडे आणण्यात आलं आणि ते आपल्या कर्तृत्वाने पुढे होत होत या लेवलवर पोचले की ते आदिलशाहीसारख्या दरबारात सरदार म्हणून वावरू शकतील. त्यांच्या त्याच वंशावळीतला हा सिद्दी जौहर. सिद्दी जौहरची नेमणूक shivaji महाराजांवर झाली आणि सिद्दी जौहरला आदिलशहानी सलाबत खान असा खिताब दिला. पाच मे सोळाशे साठचं डच, काही डच रेसिडेंट्स होते वेंगुर्ल्याला, तिकडचं एक पत्र आहे, एक डिस्पॅच आहे, त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की किती सैन्य सलाबत खान किंवा सिद्दी जौहर बरोबर पाठवलं असावं, तर ते सैन्य आहे इन्फेंट्री म्हणजे पायदळ जे आहे, ते म्हणजे जे सैन्य आहे जे पायी चालतं, तर ती इन्फेंट्री जी आहे ते पस्तीस हजार ते चाळीस हजार. आणि जी कॅव्हलरी आहे, कॅव्हलरी म्हणजे घोडदळ, तर ते सैन्य किती आहे तर ते सोळा हजार ते वीस हजार. असं टोटल कमीत कमी साठ हजार सैन्य सिद्दी जौहर बरोबर shivaji महाराजांच्या विरुद्ध आदिलशाहीनी पाठवलं. shivaji महाराजांना जेव्हा हे कळलं की सिद्दी जौहरची नेमणूक आपल्या विरु आपल्या विरुद्ध झाली आहे, तेव्हा shivaji maharaj मिरज नावाचा किल्ला आहे, त्या मिरज नावाच्या किल्ल्याला वेढा shivaji महाराजांनी दिला होता. ही बातमी जशी shivaji महाराजांना कळली तेव्हा shivaji maharaj तो वेढा shivaji महाराजांनी तो वेढा उचलला आणि shivaji maharaj पन्हाळगडाकडे गेले. सिद्दी जौहरला जेव्हा कळलं की shivaji maharaj पन्हाळगडाकडे जातात आहे, तर त्यांनी आपला त्यांनी आपलं सैन्य पण पन्हाळगडाकडे वळवलं. shivaji maharaj पन्हाळगडावर पोचले आणि त्यांनी सिद्दी जौहरला डायव्हर्ट करण्यासाठी किंवा डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी पाच हजार सैन्य घेऊन shivaji महाराजांनी शहापूर नावाचं गाव आहे विजापूरच्या बाजूला. मी सांगितल्याप्रमाणे विजापूर हे आदिलशाहीचं कॅपिटल, त्यांची राजधानी. त्या शहापूरवर शिवाजी महाराजांनी आपलं पाच हजार सैन्य पाठवलं, अगदी जवळ येते विजापूरच्या, आणि त्या पाच हजार सैन्यांनी शहापूर लुटलं. हे कशासाठी की शिवाजी महाराजांचं हे सैन्य आदिलशाहीच्या इतक्या जवळ आलं, अगदी दारात आलेलं आहे असं पाहून कदाचित सिद्दी जौहर आपलं सैन्य तिकडे वळवेल. खवास खान नावाचा आदिलशाही आदिलशहाचा सरदार होता. त्या खवास खानाबरोबर आदिलशहानी स्वतःची खास तुकडी पाठवली पाच हजार सैन्याची. खास तुकडी म्हणजे त्याचे स्वतःचे बॉडीगार्ड्स. आणि त्यांनी ते विजापूरहून ते सैन्य निघालं आणि शिवाजी महाराजांच्या सैन्याला गाठलं. ही बातमी जशी आदिलशहाला कळली तशीच ही बातमी सिद्दी जौहरला पण कळली. सिद्दी जौहरने पण आपले चार पाच हजार सैन्य मदतीस पाठवून दिलं. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचं सैन्य आणि या आदिलशाहीच्या सैन्याची थोडी चकमक झाली असावी आणि ते सैन्य परत निघून गेलं. शिवाजी महाराजांचं सैन्य परत निघून गेलं, रिट्रीट केलं त्यांनी. आणि शिवाजी महाराज पन्हाळगडावर पोचले होते. सिद्दी जौहर पण पन्हाळगडाला पोचला आणि पन्हाळगडाला त्यांनी वेढा दिला, त्यांनी चौक चौक्या बसवल्या. panhalgad हा तुम्ही पाहिला नसेल तर panhalgad मी म्हणतो की panhalgad खरंच जाऊन बघा एकदा. तर पन्हाळगडाचा किती मोठा आवार आहे, तो किती मोठा पसारा आहे, तो इतका प्रचंड आहे की त्याला वेढा लावणं शक्य नाही. तिथे गेल्यावर आपल्याला कळतं की अरे याला कसा काय वेढा लावला असेल कोणी. पण सिद्दी जौहरनी तो वेढा घातला. सिद्दी जौहरनी तिथे चौक्या पहारे बसवले. ते पहारे इतके कडक होते की सिद्दी जौहरच्या परवानगीशिवाय वेढ्याच्या बाहेरून एक व्यक्ती गडावर जाणार नाही आणि वेढ्याच्या आतली एक व्यक्ती त्या वेढ्याबाहेर पडू शकणार नाही, इतका कडक पहारा होता. शिवाजी महाराज पन्हाळगडाकडेच का गेले असा काही लोकांचा प्रश्न असू शकतो किंवा असा हा प्रश्न डोक्यात येतो. शिवाजी महाराजांच्या कदाचित शिवाजी महाराजांनी जे कॅल्क्युलेशन्स केले असतील त्याच्यानुसार असं वाटतं की पन्हाळगडावर शिवाजी महाराज पोचले, तिथे शिबंदी होती, तिथे अन्नधान्याचा साठा होता, किल्ला आपण सहज लढवू असं शिवाजी महाराजांच्या मनात आलं असेल, कारण पावसाळा तोंडावर होता. एकदा का पावसाळा सुरू झाला की सिद्दी जौहरनी जो वेढा घातलेला आहे तो वेढा कदाचित ढिला पडेल आणि आपल्याला तिथून निघून जाणं शक्य होईल, असा कदाचित अंदाज, असा कदाचित विचार शिवाजी महाराजांनी केला असेल. पण पावसाळा सुरू झाला, धोधो पाऊस सुरू झाला. आणि बरं याच्यामध्ये अजून काय झालंय की हा एवढा वेढा पडला, हा इतकं प्रचंड मोठं संकट शिवाजी महाराजांवर आलेलं आहे. शिवाजी महाराजांनी बाकीच्या ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या कुठे थांबल्या आहेत असं कुठेच नाही झालंय बरं का. सहा जून सोळाशे साठला शिवाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी नाही पण त्यांच्या सैन्यानी, आपल्या सैन्यानी वासोट्याच्या किल्ल्याला वेढा घातलाय.
म्हणजे विचार करा की त्या वेढ्यातनं निघायची खटपट तर सुरूच आहे, काही ना काही असं करू तसं करू हे तर सुरूच आहे, पण ते एकमेव कारण होत नाही माणसाच्या सर्व्हायवलचं किंवा आता या वेढ्यातनं निघणं हे आपलं एकमेव काम आहे असा असा कुठे विचार झालेला दिसत नाही आपल्याला. सहा जून सोळाशे साठला shivaji महाराजांच्या सैन्याने वासोट्याला वेढा घातलेला आहे. मी मगाशी सांगितलं की शहापूरला shivaji महाराजांच्या काही सैन्यांनी छापा घातला, पाच हजार सैन्यांनी छापा घातला. कागदपत्रांवरनं असं वाटतं की तो छापा जो आहे तो ते जे तो जो अटॅक आहे तो कोणी लीड करावा, तर तो कदाचित नेतोजी पालकर यांनी लीड केलेला आहे. नेतोजी पालकरांनी बाकीचे पण प्रयत्न केले shivaji महाराजांना त्या वेढ्यातनं काढण्यासाठी, पण ते प्रयत्न फसलेले दिसतात आहे. shivaji महाराजांनी त्याच काळात सिद्दी जौहरशी हळूहळू बोलणं सुरू केलं की मी शरणागती पत्करायला तयार आहे, बिनशर्त शरणागती पत्करायला मी तयार आहे. हा हा फक्त दिखावा आहे बरं का. shivaji maharaj खरंच असं करणार नव्हते. याच्या आधीही shivaji महाराजांनी हे धोरण पत्करलेलं आपल्याला दिसतं. अफजल खान जेव्हा चालून आला होता shivaji महाराजांवर, तेव्हा shivaji महाराजांनी पत्करलेलं धोरण हे होतं की मी तुम्हाला घाबरतो, तुम्ही आम्हास वडील माणूस, तुम्ही आम्हास घेऊन जाणे, पण मी स्वतःहून तुम्हाला तुमच्या समोर यायला घाबरतो. म्हणून shivaji महाराजांनी अफजल खानाला जावळीत बोलावलंय. या सगळ्या या सगळ्या टॅक्टिक्स आहे बरं. युद्ध नेहमी लढून तलवारीनी बंदुकांच्या गोळ्यांनीच होतं असं नाही, युद्ध हे जास्तीत जास्त वेळा डोक्यानी होतं. shivaji महाराजांनी ते केलेलं आहे. shivaji महाराजांनी सिद्दी जौहरकडे हे बोलणं सुरू केलं की आता मी शरणागती पत्करायला मी तयार आहे. यांनी झालं काय असेल की या बोलण्याने ही ही गोष्ट हळूहळू का होईना ज्या लोकांनी वेढा घातला आहे त्या लोकांमध्ये ही गोष्ट कुठेतरी पसरली असावी, थोडी थोडी का होईना पसरली असावी की आता कदाचित आता काय आता शरणागती होणार, shivaji maharaj येणार, शरणागती पत्करणार आणि झालं. म्हणून हळूहळू वेढा शिथिल पडला असेल, ढिला पडला असेल, थोडा थोडा ढिला पडला असेल. आणि shivaji महाराजांना याच गोष्टीची वाट होती. shivaji महाराजांनी तेव्हा panhalgadaवर जे सैन्य होतं त्याच्यामध्ये बांदल देशमुख पण होते, हिरडस मावळातले. त्यांचा पुढारी होता बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांड्यांसोबत त्यांचे मोठे थोरले बंधू पण होते फुलाजी देशपांडे. आणि shivaji महाराजांनी ठरवलं की आज इथून निघून जायचं. आणि त्या दिवशी प्रचंड पाऊस, रात्री तुफान पाऊस, गडगडाट होता, कडकडाट होता, अंधार, पावसाचा नुसता आवाज. shivaji महाराजांनी तीच वेळ शोधली की आता या वेळेत आपण इथून निसटून जायचं. सहाशे लोक घेऊन.
कधी panhalgadaला गेला ना तर shivaji maharaj जिथून निघून गेले, जिथनं shivaji maharaj गेले बाजीप्रभू देशपांड्यांसोबत, ती जागा नक्की बघा, अंधारात बघा. त्या जागेवर गेलं की कळतं की इथून निघून जाणं, ते पण अशा वातावरणात धोधो पावसात निघून जाणं हे किती कठीण असावं. सहाशे लोक तिथे आहे, त्या सहाशे लोकांना सांगून ठेवलं आहे की जागता पहारा आहे बरं का, बोलायचं नाही. सहाशे लोकांनी तसंच निघून जायचं तिथून, कारण पहारा जर का जागा झाला, कोणाला जाग आली तिथे आणि कोणी शत्रू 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 म्हणून ओरडला तर पंचायत. तर असे सहाशे लोक घेऊन shivaji maharaj रात्रीच्या वेळेस तिथून निघून गेले. तिथून निघतात आहे, पावसाचा जोर वाढतोच आहे, धोधो पाऊस चालू आहे. shivaji maharaj एक टप्पा आला, दुसरा टप्पा आला, तिसरा टप्पा आला, पहारा मागे पडतोय असं होत आहे. shivaji maharaj पुढे जातात आहे. shivaji maharaj पालखीत बसलेले आहे, ते सहाशे लोकांसोबत ते चाललंय सगळं, म्हणजे नाही का, धोधो पाऊस आहे, चिखल आहे, लोकांच्या पायातल्या कदाचित जे काही वाहना घातल्या असतील त्या निघून गेल्या असतील, पायाला दगड रुतत असतील, कुठून साप येतो, कुठून काय येतं, काही कशाचं कोणाला भान नाही, फक्त निघून जाणं इथून एवढं एकाच्या प्रत्येकाच्या मनात हेच आहे. आणि कुठे निघून जायचं तर काही अंतरावर, आजच्या भाषेत बोलायचं झालं तर चाळीस किलोमीटरवर सरळ मार्गाने गेलं तर चाळीस किलोमीटरवर विशाळ विशाळगड आहे, तिथे निघून जायचं. पण हे सगळं सुरू असताना कोणाच्या तरी लक्षात आलं की तिथे चाहूल आहे आणि काही लोक जातात आहे. लोक त्या शत्रूंनी निक्षून बघितलं असेल की काय होत आहे, तर त्याला कळलं की हे लोकांनी हे लोक गडावरनं निसटले आणि त्यांनी मोठमोठ्यानी आरडाओरडा सुरू केला की गनीम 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 पळाला, शत्रू पळाला, शत्रू पळाला. आणि ही बातमी जाऊन पोचली सिद्दी जौहरकडे, जो त्याच्या शामियानात बसला असेल. त्याला कळलं की आता ही भलतीच पंचायत झाली, तो चिडला असावा. त्यांनी त्याचा जो जावई होता सिद्दी मसूद, त्याच्यासोबत त्यांनी तीन हजार सैन्य पाठवलं. त्याच्यात असे जे फिगर्स आहेत ते असं सांगतात की एक हजार पायदळ होतं आणि दोन हजार घोडदळ होतं. एवढं सैन्य घेऊन त्यांनी shivaji महाराजांच्या पाठलागावर पाठवलं. shivaji महाराजांसोबत बाजीप्रभू देशपांडे ते पळतात आहे, पळतात आहे, पळतात आहे. त्यांनाही कळलं की आता शत्रू पाठीशी आहे आणि एक वेळ आता अशी येणार की आता फक्त पळून जाणं शक्य नाही, आता शत्रूला थोपवणं गरजेचं आहे, शत्रूला अडवणं गरजेचं आहे. पण या सगळ्यांनी अडवलं तर कदाचित कदाचित shivaji महाराजांच्या जीवाला धोका आहे. गजापूरची घोडखिंड आली. गजापूर नावाचं गाव आहे, तिथे तिथे खिंड आहे. तिथे जेव्हा सैन्य पोचलं तेव्हा हा निर्णय घेण्यात आला की तीनशे लोक ही खिंड लढवतो, आणि उरलेलं तीनशे लोकांचं सैन्य shivaji महाराजांसोबत विशाळगडाकडे जाईल. जे सैन्य थांबलं, जे सैन्य आता लढणार शत्रूशी, त्या सैन्याचं नेतृत्व बाजीप्रभू देशपांडे करत होते आणि shivaji maharaj तीनशे लोकांचं सैन्य घेऊन पुढे निघाले. तर इथे तीनशे लोकांनी त्या सिद्धी मसूदच्या सैन्याला थोपवलं. तिथे प्रचंड रणकंदन झालं. त्याच्यामध्ये बाजी प्रभू देशपांड्यांचा थोर पराक्रम त्यांनी गाजवला. तिथे ते युद्ध जे आलं त्याच्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे पडले. खूप वेळ ते युद्ध चाललं. shivaji maharaj पुढे धावतातच आहे, shivaji maharaj पुढे जातात त्या तीनशे लोकांचं सैन्य घेऊन. ते सैन्य shivaji maharaj आणि ते तीनशे लोक विशाळगडाकडे पोचतात तर काय कळतं की सूर्यराव सुर्वे यांचा वेढा विशाळगडाच्या पायथ्याशी लागलाय. तो कदाचित मोठा वेढा नसावा, पण तिथे तो वेढा सूर्यराव सुर्व्यांचा वेढा तिथे लागलेला आहे. म्हणजे विशाळगडा विशाळगडाला जाणं पण इतकं सहजासहजी शक्य नाही की विशाळगडाला पोचलो म्हणजे जीव भांड्यात पडला असं नाही. आता तिथे जाऊन लढायचं. तिथे लढले ते तीनशे मावळे जे इतके दमलेले आहे, जे रात्रंदिवस त्या पावसातनं न थकता न दमता, कोणाचे पाय ठेचकाळले असतील, एकदा नाही दोनदा ठेचकाळले असतील, एकाच जागी दोन दोनदा चार चारदा जखमा झाल्या असतील. shivaji महाराजांचा पालखी घेऊन ते लोक धावतात आहे आणि नुसतंच धावत नाही ते, उतार चढावे ते. फक्त उतार चढावे का नाही, फक्त शारीरिक दमण आहे का नाही, कारण सारखं डोक्यात ते आहे की पाठीशी शत्रू लागलाय, कदाचित ते सैन्य मोठं आहे, आपलं काय होईल, आपण निघून जाऊ, आपण आपण याच्यातलं निभावून जाईल आपलं, पण नाही झालं तसं तर, काही विपरीत घडलं तर केवढी मोठी जबाबदारी येते. तशातही ते जायचं, तिथे ते सूर्यरावाचा जो वेढा पडलेला आहे सुर्व्यांचा, त्या वेढ्याशी लढायचं. म्हणजे नुसताच माणूस धावत धावत आलाय, तुम्ही आम्ही नुसते पाच किलोमीटर धावा, दोन किलोमीटर धावा, कसं होतं बघा. हे लोक, हे डॉक्युमेंटेड आहे बरं, चौसष्ट किलोमीटर पन्हाळगडापासनं तर विशाळ विशाळगडापर्यंत हे लोक धावले. किती तास? एकवीस तास. हे एक फुल मॅरेथॉनहूनही मोठी मोठा पल्ला आहे हा. आणि तो फक्त फुल मॅरेथॉनमध्ये जसं सारख्या साध्या सपाट रस्त्यावरनं धावतो तसं नाही आहे. हे ते चिखलातनं धावायचं आहे, पाणी न पिता धावायचं आहे, पायाला ठेच लागली तरीही धावायचं आहे, एकदा नाही दोनदा नाही चारदा ठेच लागली, रक्तबंबाळ झाला पाय तरीही धावायचं आहे, पायाला सापानी डंख मारला तरीही धावायचं आहे, कशाचाही विचार न करता धावायचा आहे आणि विशाळगड काही करून गाठायचा आहे. विशाळगड घाट विशाळगड गाठला तर तिथे सुर्व्यांचा वेढा सापडला, आता लढायचा आहे. आणि लढले.
आणि मग विशाळगडावर पोचले. ही गोष्ट मी का सांगितली किंवा ही गोष्ट मला सांगावीशी का वाटली की आपल्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात की जिथे आपल्याला वाटतं की आता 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 नाही निघत त्याच्यातनं, आता फसलो किंवा आता शक्य नाही काही होणं. आणि असा याच्याहून कितीतरी कितीतरी बिकट प्रसंग हा panhalgad चा shivaji महाराजांवर आलेला आहे. shivaji महाराजांनी चुकीचं डिसिजन नाही घेतलंय त्यांनी की आता आता याच्यातनं निघणं शक्य नाही तर आता काहीतरी विचार न करता काहीतरी धाडसी निर्णय घ्यायचा आणि तो फसायचा, असं त्यांनी नाही केलंय. shivaji महाराजांनी जो प्लॅन आखला होता त्या प्लॅन त्या प्लॅनवरच shivaji महाराजांनी एक्झिक्युशन केलेलं आहे. त्यांनी विश्वास कधीच गमावला नाही आहे या गोष्टीतनं की आपण याच्यातनं निघू. shivaji महाराजांनी आपल्यासारखा सर्वसाधारण माणूस, तुमच्या माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस कदाचित अशा सिच्युएशनमध्ये अविचारीपणा करतो. हा panhalgad चा जो प्रसंग आहे, हा panhalgad चं जे प्रचंड मोठं संकट आलं होतं shivaji महाराजांवर, त्याच्यातनं shivaji maharaj सुखरूपपणे बाहेर निघाले. अशा एक नाही अशा अनेक गोष्टी शिवचरित्र वाचताना आपल्याला बघायला वाचायला मिळतात. आपल्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात. आपणही अशा प्रसंगांमध्ये आपली विवेकबुद्धी न गमावण्याचा प्रयत्न करावा. असल्या प्रसंगांमध्ये रॅश डिसिजन न घेण्याचा प्रयत्न करावा. ते शक्य आहे, ते शक्य होऊ शकतं, हे या उदाहरणावरून दिसतं. म्हणून म्हटलं मी आज हा व्हिडिओ करावा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so very much. तुम्हाला जर हे आवडलं असेल, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा धन्यवाद.